अच्युत युधिष्ठिर के उद्धव के माधव,
अच्युत युधिष्ठिर भी उद्धव के माधव,
भक्तों के भगवान संतों के केशव,
भक्तों के भगवान संतों के केशव,
भक्तों के भगवान संतों के केशव,
भक्तों के भगवान संतों के केशव.
संत सभी भजते एक कर कृपाला, संत सभी भजते एक कर कृपाला. और मैं तो कहूँ, मैं तो कहूँ सावरिया बांसुरिया वाला, मैं तो कहूँ सावरिया बांसुरिया वाला. गोविंदा गोपाला, जय जय गोविंदा गोपाला. बोलो राधे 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 हाथ उठा के, हाथ उठा के, ताली बजा के, अरे जोर से बोलो, पीछे वाले, आगे वाले, यहाँ वाले, अरे जोर से बोलो, राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. पहा, सांगतात जिथे जिथे देवाचं भजन व्हावं तिथे तिथे एक शास्त्राचा नियम आहे बघा. एखाद्या सप्ताहामध्ये वर्गणी द्यायला, बरं का, लक्ष द्या, इथं वर्गणीचं टेन्शन नाही आपल्याला, बरं का, तरी ऐका, सप्ताहाचा नियम आहे. एखाद्या सप्ताहामध्ये वर्गणी द्यायला आणि टाळी वाजून नाचायला चेंगटपणा कधीच करायचा नाही, असा नियम आहे. माझा नाही बरं, शास्त्राचा आहे, जुना चालत आलेला आहे. हा, भजन सुरू झाले की का बरं ओढतं घ्यावं, का चेंगटपणा करावं, जरा उठावं, नाचावं. हा, किती आनंद घेतला मागे सगळ्यांनी, वा छान. घ्याल घ्याल तुम्ही घ्याल, आज तुम्ही दहावीमध्ये आहेत ना, हा थोडे मोठे व्हायला लागला आता, असं हरकत नाही. सांगतात, प्रश्न केलेला होता महाराज, शुकदेव प्रभूंची कथा तर तुम्ही आम्हाला सांगितली, आता जरा आम्हाला कथा सांगा तुम्ही परीक्षित महाराजांची. शुकदेव महाराजांचा तर जन्म तुम्ही आम्हाला सांगितला, परीक्षित महाराजांचा कसा जन्म झाला याची कथा जरा आम्हाला सांगा. आता सांगायला प्रारंभ केलं, ऐका.
सांगतायत सूत महाराज, एकदा जेव्हा महाभारताचं युद्ध सुरू होतं, कोणाकोणामध्ये सुरू होतं महाभारताचं युद्ध? कोणाकोणामध्ये? कौरव आणि पांडवांमध्ये. वा, आहे आहे, बरोबर आहे. जागेवर बरं का, तरच तुम्हाला समजणार शेवटपर्यंत. आता समजणार ना, मग इथून जाणार बरोबर. हा, आहे की नाही? अरे इकडून इकडे जाईल. बघा, असं आहे एक तत्व आहे, लक्षात आलं तर बघा, समजून तर सांगतेच. श्रोता अगर सोता, बरं का, लक्ष द्या, श्रोता अगर सोता फिर वक्ता बकता. बघा लक्षात आलं असेल. कसं आहे, जर श्रोते वर्ग झोपले तर वक्ता काय करतो? बक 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 करून. हा, मग त्याच्यामुळे श्रोते कसे असे टवटवीत पाहिजे. ते नशीब माझं चांगले, तुम्ही फार टवटवीत आहेत, असे गुणाचे आहेत सगळे, छान दिसतंय. आणि कसं आहे, जर हसरा चेहरा असला माणसाचा तर हसरा चेहऱ्याकडे बघूही वाटतं, आहे की नाही? काही काही चेहरेच असे असतात लोकांचे, इतके 12 वाजलेले असतात की किती चांगलं माणसाचं मन असलं तरी ते उदासच होतं बघून, आहे की नाही? पण काही काहींचं मुख इतकं छान प्रसन्न वाटतं की थोडंसं असलं की माणसं आजकाल हसतच नाही. तो हसायचे लोकांचे जरा प्रॉब्लेमच झाले, प्रसन्न दिसतच नाहीत लोक, एवढे काळजीमध्ये, एवढे चिंतेमध्ये, एवढे विकारांनी भरलेले की खुश राहूच शकत नाही. सगळ्या गोष्टींमध्ये सकारात्मक बघता यावी आपल्याला, असं मन एवढं समाधानी आणि एवढं प्रसन्न असावं. कोणत्याही गोष्टीमध्ये सकारात्मकता बघावी. हसतच नाहीत, हसतच नाही. मग एखादा कॅमेरावाला आला की त्याला म्हणावं लागतं स्माईल प्लीज, तेव्हा हसतंय, त्याच्याशिवाय हसतच नाही. इतकं अवघड आहे लोकांचं. अरे प्रसन्न चेहरे असावे, आहे की नाही? सांगतात कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध सुरू होतं आणि या युद्धामध्ये भीमाची जी वृकोदर गदा होती ती दुर्योधनाच्या जंघेला लागली होती. कारण सांगतात दुर्योधनाचं जे शरीर होतं ते अगदी दगडाप्रमाणे होतं, परंतु त्याच्या जंघेला फक्त मारू शकत होते. सांगतात त्याच्या जंघेला जेव्हा ती लागलं गेलं, अस्त्र लागलं गेलं, गदा लागली गेली भीमाची, तेव्हा रणांगणावरती पडल्या पडल्या दुर्योधन रडत होता, खूप रडत होता. आता सांगतात तिथे अश्वत्थामा आला. अश्वत्थामाने विचारलं एवढं रडायला काय झालं दुर्योधन? तेव्हा दुर्योधनाने सांगितलं, अश्वत्थामा आम्ही जे कौरव होतो की नाही, आम्ही 100 होतो. किती होते सगळे कौरव? 100. म्हणजे अरे 99 मारले गेले, 100वा मीही मारला जातोय. मरत असताना फक्त दुःख एका गोष्टीचे आहे, मी मरतोय याचं दुःख नाही. आम्ही 100चे 100 मारले गेलो, पण शेवटी जाता जाता फक्त एक इच्छा आहे, त्या 5 पांडवांपैकी एखादा तरी मरताना मला बघायचंय जाता जाता.
अशी वाईट वृत्ती होती दुर्योधनाची. शेवटचा क्षण आला पण चांगलं सुचत नव्हतं, आहे की नाही? बघा, जसं मी सांगितलं, श्रीमदभागवत कथेतील प्रत्येक कथेतून आपल्याला घेण्यासारखं काहीतरी आहे. प्रत्येक कथा त्याचे काहीच नाही असं फळ आहे श्रीमदभागवत, असं फळ आहे. काही काही फळाची साल काढावी लागते, मधलं खावं लागतं, आहे की नाही? काही काही फळांची मूळ सालच खावी लागते, मधलं टाकून द्यावं लागतं, आहे की नाही? पण श्रीमदभागवत असं फळ आहे, याची साल, याच्या आतलं, याच्या बिया सगळं खाण्यासारखं आहे, इतकं गोड आहे. कशामुळे? कारण शुकाच्या चोचेचा स्पर्श झाला याला, काहीच त्याज्य नाही. आता दुर्योधनाची कथा सांगताना वृत्ती सांगितली दुर्योधनाची, एवढी वाईट वृत्ती होती दुर्योधनाची, कधी चांगलं मनामध्ये येत नव्हतं दुर्योधनाची, कधीच नाही. एकदा तर देवानी दुर्योधनाला आणि अर्जुनाला एक खेळ दिला होता, एक काम दिलं होतं. काय काम? दुर्योधनाला सांगितलं होतं, हस्तिनापुरामध्ये सगळीकडे दिवसभर फिरून ये आणि माझ्याकडे एक चांगला माणूस घेऊन ये. काय म्हणले होते दुर्योधनाला? काय म्हणले होते? लक्ष आहे ना? एक चांगला माणूस घेऊन ये. आणि अर्जुनाला सांगितलं, अर्जुना सगळ्या हस्तिनापुरातून फिर आणि माझ्या समोर संध्याकाळपर्यंत एक वाईट माणूस आणून उभा कर. दिवसभर दोघेही फिरले. संध्याकाळी दुर्योधन आला आणि दुर्योधन आल्याच्या नंतर देव म्हणले, का रे दुर्योधना, काम केलं का? दुर्योधन म्हणले, देवा काही म्हणा, पण इतकी दुनिया वाईट झाली की तू या हस्तिनापुरामध्ये एकही मला चांगला माणूस असा दिसलाच नाही, सगळे वाईट, एकही नाही. अर्जुनाला म्हणले, अर्जुना तू आणलास का रे एखादा वाईट? एखादा दुर्योधनाने सांगितलं चांगलं कोणीच नाही, कोणीच चांगलं नाही इथे, सगळे वाईट, एकही चांगलं तुमच्या समोर मी आणावा असा नाहीच. अर्जुनाला म्हणले, अर्जुना तुला वाईट सापडला का? अर्जुन म्हणला, नाही महाराज, या हस्तिनापुरामध्ये सगळे इतके चांगले लोक आहेत, इतके चांगले की एखादाही वाईट मला तुमच्या समोर आणताच येईना. सांगतात दुर्योधनाला एकही चांगला भेटला नाही आणि अर्जुनाला एकही वाईट भेटला नाही. मग माणसं चांगले किंवा वाईट आहेत का? नाही. सांगतात ही वृत्ती आहे, आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे की आपल्या नजरेला काय कसं दिसतं. दुर्योधनाला कधी चांगलं दिसतच नव्हतं, एवढी ईर्ष्या होती. आणि सांगतात ईर्ष्या कधीच कोणाबद्दल मनामध्ये असूच नाही. कारण सांगतात एकदा काम आला की क्रोध मनामध्ये येतो, विकार मनामध्ये आले की बुद्धी आपलं मन वाईट गोष्टी कर म्हणण्याकरता प्रवृत्त होतं. वाईट विचार मनामध्ये कधी येऊच नाही. देवानं त्याचं चांगलं करावं आणि त्याच्यासोबत माझंही चांगलं करावं हा मनामध्ये विचार असावा, सकारात्मक.
देवाने सांगितलं, ज्याच्या मनामध्ये ईर्ष्या आली, वाईट आलं, ज्याने निंदा केली, ज्याच्याबद्दल दुसऱ्याबद्दल वाईट आलं, ते समजून जायचं की पहिलं वाईट आपलंच होणार आहे. कशामुळे? फार सुंदर एक दृष्टांत सांगतात बघा, लक्ष देऊ नाही का? लक्ष आहे ना सगळ्याचं? हा, लक्ष द्यायचं इकडं, मनराम इकडे तिकडे पांगू द्यायचं नाही. निद्रा देवी आली नाही ना कोणाला? हा, थोडं औषध देऊया का? चला करा हात वर, चला चला चला, थोडंसं देऊया, थोडंसं गोड औषध देऊया, जास्त नाही. चला करा हात वर, सगळ्यांच्या हात वर. थोडं थोडं औषध गरजेचं आहे मध्ये मध्ये देणं. आणि जोरात माझ्या पाठीमागे म्हणायचंय, राधे राधे
राधे राधे.